नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 28 ऑगस्ट बुधवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने देशातील शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आतापर्यंत शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता सरकारने यात बदल केला आहे. सरकारने नवीन निर्णय घेतला आहे की आता शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळऐवजी 9 आवश्यक वस्तू दिल्या जातील. यामध्ये गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. भारतामध्ये दिवसेंदिवस विकास होत आहे. नवनवीन प्रकल्पांच्या माध्यमातून भारताच्या विकासाला चालना दिली जात आहे. या पार्श्वभूमीवर आता देशातील 12 ठिकाणी औद्योगिक वसाहती उभारण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. यासाठी सरकार मोठी योजना राबवत आहे. 2024च्या केंद्रीय अर्थसंकल्पात देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी इन्फ्रास्ट्रक्चरवर जास्त भर दिला आहे. त्यामुळे आता इथून पुढे अनेक नवीन महामार्ग, एक्सप्रेस तयार करण्यावर जास्त भर दिला जाणार आहे. त्याचबरोबर सरकारने आता 12 नवीन शहरांना औद्योगिक हब करण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहराचा समावेश आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी कंबर कसली असून राज्यभर दौरे केले जात आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत असतानाच शेतकरी नेते रविकांत तुपकर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आक्रमक झाले आहेत. तुपकर यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारला इशारा दिला असून राज्यव्यापी आंदोलन उभारू असे म्हटले आहे. राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नासह सोयाबीन आणि कापसाच्या दरवाढीवरून तुपकर यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासनाने कुशल मनुष्यबळ पुरविण्यासाठी जर्मनीतील बाडेन उटेनबर्ग राज्यासोबत करार केला आहे. यानुसार बाडेन उटेनबर्ग येथे विविध 30 प्रकारच्या क्षेत्रांमध्ये रोजगारांची संधी उपलब्ध झाली आहे. यासाठी आवश्यक असलेले जर्मन भाषेचे प्रशिक्षण देण्याचा उपक्रम शालेय शिक्षण विभागाने हाती घेतला असून मुंबईमध्ये 15 केंद्रांवर असे प्रशिक्षण मिळणार असल्याची माहिती मुंबई प्रादेशिक विद्या प्राधिकरणच्या प्राचार्य मनीषा पवार यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. छत्रपती संभाजीनगर अहमदनगर रेल्वे मार्ग करण्यासाठी DPR तयार करण्यात आला, परंतु हा DPR एकेरी मार्गाचाच असल्याने दुहेरी रेल्वे मार्गाचा DPR तयार करण्याची सूचना आली. त्यानुसार दुहेरी रेल्वे मार्गाचा DPR तयार करण्याचे काम सध्या सुरू आहे. नोव्हेंबरपर्यंत तो पूर्ण होईल. या रेल्वे मार्गात 13 रेल्वे स्टेशन राहतील, अशी माहिती खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आजपासून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज आहे आणि मराठवाड्यात पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. आज विदर्भातील अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर गुरुवारी आणि शुक्रवारी विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचे प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. दोन्ही दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही भागात हलक्या ते मध्यम तर काही भागात जोरदार सरी पडतील, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे.